नमस्कार मैत्रिणींनो, Devashri Fashion and Lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी प्रियंका तुमचं आज पुन्हा एकदा स्वागत करते. तर सर्वात आधी आपण हा नवीन नेक पॅटर्न जो आहे तो तयार करण्यासाठी आपल्याला नेकची डिझाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे. तर इथे माझा पाठीचा भाग जो आहे तो साडेचार इंच आहे, त्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन मी जो आहे आपला पाठीचा भाग ड्रॉ करून घेतला आहे. म्हणजे तेवढा भाग सोडून इथे मी गळ्याचा आकार जो आहे तो आखून घेत आहे. तर अडीच इंच गळा रुंदी आणि खालच्या साईडला पावणे तीन इंच अशी मार्किंग करून मी इथे आधी स्क्वेअर बनवून घेतला आहे. स्क्वेअर बनवून झाल्यानंतर एक नॉर्मल लीफ शेपचा आकार मी इथे ड्रॉ करून घेतला आहे आणि आता हा आकार जो आहे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊज पिसाचा जो कपडा आहे त्यावर हे अस्तरचं कापड ठेवून गळ्याचा आकार कट करून घ्यायचा आहे. हा आकार कट करून झाल्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकवर जे आहे अस्तर अटॅच करून घ्यायचं आहे. तर इथे मी मेन फॅब्रिकची घडी जी आहे आपल्या पाठीच्या भागाची ती ओपन करून त्यावर अस्तर अटॅच करून घ्यायला सुरुवात केलेली आहे. नॉर्मल इथे एक स्ट्रेट टीप जी आहे ती टाकून घ्यायची आहे पाव इंचाच्या अंतरावर. ही टीप टाकून घेतल्यानंतर खालच्या साईडला थोडा रफ कापड तुम्हाला दिसत असेल, थोडा अनइवन कमी जास्त असलेला, तो मी एका सरळ रेषेत कट करून घेतलेला आहे. त्यानंतर जी आपली टीप आहे ती अस्तरच्या साईडला ठेवून अस्तरसुद्धा बॅक बाहेरच्या साईडला टाकून त्यावर मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. नेहमी इथे लक्ष द्यायचं आहे की दाबटीप आपल्याला अस्तराच्या कापडावरच घ्यायची आहे, मेन फॅब्रिकवर ही दाबटीप घ्यायची नाहीये. त्यानंतर पुन्हा साईडला थोडीशा अंतरावर मी दुसरी अजून एक दाबटीप टाकून घेत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही शिवत असाल तर आपला बॅक साईडचा जो पार्ट आहे पाठीचा भाग तो उचलला जात नाही, वरच्या बाजूला सरकला जात नाही, घातल्यानंतर प्रॉपर त्याची फिटिंग बसते. त्यामुळे अशा पद्धतीने शिवल्याने हा भाग जो आहे आपला खूप व्यवस्थित बसतो. त्यानंतर इथे मी एक मोठी टीप टाकून घेत आहे. ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यानंतर आपल्याला ही टीप जी आहे ती नंतर काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता राहिलेला अस्तराचा जो पार्ट आहे तो आपल्याला व्यवस्थितरित्या स्टिच करून घ्यायचा आहे. हा पार्ट स्टिच करताना लक्ष द्यायचं आहे की व्यवस्थितरित्या इथे कुठेच कपड्याचा घोळ वगैरे यायला नको. प्रॉपर आपलं अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकवर व्यवस्थितरित्या लागायला पाहिजे, अटॅच व्हायला पाहिजे. इथे कुठेही आपल्याला फुगा वगैरे काहीही येता कामा नये. या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. अशा पद्धतीने शिवल्यास ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती खूप सुंदर येते. तरी बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या तुम्ही चेक करत घ्यायचे आहे आधी की कपडा प्लेन आहे आणि प्लेन असलेला कपड्यावरच तुम्ही टीप टाकत चालायची आहे. तर इथे मी हे पूर्ण अस्तर जे आहे आपल्या मेन कपड्याला अटॅच करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एक्स्ट्राचा कपडा तुम्हाला दिसत असेल मेन फॅब्रिकचा, तो आपल्याला अस्तरच्या मापामध्ये जे आहे कट करून घ्यायचा आहे.
तर इथे व्यवस्थितरित्या मी हा अस्तराचा कपडा जो आहे त्या मापामध्ये आपलं मेन फॅब्रिक जे आहे कट करून घेतलेला आहे. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हा भाग आपला जो आहे बॅक साईडचा पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे पायपिंग कशी बनवायची ते मी तुम्हाला एकदा दाखवून देते. तर हा जो आहे माझा ॲडजस्टेबल दाब आहे, तर याला मी सिंगल दाबाच्या सेटिंगवर जो आहे ॲडजस्ट करून घेतला आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचा दाब नसेल तर तुम्ही सिंगल दाब यूज करा. त्यानंतर ही आहे पायपिंगची दोरी आणि इथे मी हा गोल्डन कापड घेतलेला आहे. मी स्ट्रेट डायरेक्ट एक दीड मीटर कापड घेऊन येत असते आणि त्याच्यात पायपिंगच्या क्रॉस पट्ट्या काढून घेत असते आणि ही पायपिंग जी आहे मी घरीच तयार करत असते, कारण रेडीमेड पायपिंगची क्वालिटी जी आहे ती एवढी छान येत नाही जेवढी या स्वतः आपण तयार केलेल्या पायपिंगची क्वालिटी असते. त्यामुळे मी ही पायपिंग जी आहे ती स्वतः मी घरीच बनवत असते. नॉर्मल गोल्डन कापड मी घेऊन येत असते, एक मीटर ऐंशी रुपयाला येतो तो. त्या तेवढ्या कापडामध्ये भरपूर आपली पायपिंग तयार होते. आणि ही नॉड जी तुम्हाला दिसत आहे दोरी आपली पायपिंग बनवण्यासाठी मी वापरलेली, तर ही जी आहे एकशे वीस रुपयाला चार इथे आपल्याला ते पायपिंगचे बंडल मिळतात. तर त्याच्याने सुद्धा भरपूर पायपिंग आपली इथे रेडी होते. प्लस ही घरी तयार केलेली पायपिंग जी आहे ती व्यवस्थितरित्या होते. सेकंडली ती टुचत नाही. ते हा काप कापड जो असतो तो फार मऊ असतो, त्यामुळे तुम्ही ह्याचे रॅशेस वगैरे घालताना अन अनकम्फर्टेबल असं अजिबात फील होत नाही. खूप व्यवस्थितरित्या याचा फिनिशिंग पण येते आणि हे घालायला पण खूप सॉफ्ट असते. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ही पायपिंग मी तयार करून घेतलेली आहे. ही पायपिंग डिटेलमध्ये कशी तयार करायची याचासुद्धा मी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा चेक करू शकता आणि बघू शकता. त्यानंतर मी इथे जे आहे टक्स टाकून घेत आहे पाठीच्या भागावर. तर इथे लीफ शेपच्या गळ्याला पायपिंग कशी बनवायची हे आपण बघणार आहोत. तर व्यवस्थितरित्या मार्किंग करून मी इथे टक्स टाकून घेतलेले आहे. तर इथे मी हे व्यवस्थितरित्या टक्स टाकून झाल्यानंतर जे आहे आपला शोल्डरचा भाग जो आहे तो जोडून घेणार आहे. तर व्हिडिओत तुम्ही बघू शकता थोडंसं गळ्याच्या साईडने मी क्रॉसमध्ये पकडून इथे मी शोल्डर जे आहे अटॅच करत आहे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जर तुम्ही टीप मारली तर जो आपला शोल्डर उतरायचा प्रॉब्लेम असतो तो येत नाही आणि ब्लाऊजची फिटिंग वगैरे खूप व्यवस्थित बसते. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा तुमचं शोल्डर अशा पद्धतीने क्रॉसमध्ये जोडलं तर ब्लाऊजचा जो गळा वगैरे उतरण्याचा प्रॉब्लेम असतो तो येत नाही.
तर इथे शोल्डर अटॅच करून झाल्यानंतर तो थोडासा आपण जो क्रॉसमध्ये कापड सोडला होता तो मी इथे कट करून घेतला आहे आणि थोडंसं क्रॉसमध्ये आपल्या शोल्डरचा पट्टी जी आहे ती कट करून घेतलेली आहे. तर आता इथे बघा, जिथे आपण लीफ शेपचा आकार दिलेला आहे तिथे मी हलक्या हाताने जे आहे नॉच टाकून घेत आहे. तर हे बघा, इथे मी छोटासा नॉच टाकून घेतला आहे अगदी. त्यानंतर आपल्याला पायपिंग लावायला स्टार्ट करायचे आहे. तर ही उलटी साईड आहे आणि ही आहे आपली सरळ साईड. तर या सरळ साईडवर आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर प्रॉपर जसा आपला गळ्याचा आकार आहे तो आकार फॉलो करत आपल्याला ही टीप टाकत चालायची आहे, म्हणजे आपली पायपिंगसुद्धा त्याच पद्धतीने इथे व्यवस्थित बसणार आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इथे व्यवस्थित मी अंदाज घेत आहे, आपल्या गळ्याचा जसा शेप आपण कट केलेला आहे आणि तशी मी थोडी थोडी टीप टाकून इथे घेत आहे. त्यानंतर जिथे आपला लीफ शेपचा कोन आलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला पायपिंग अशी ठेवून घ्यायची आहे. सुई खाली टाकून मग आपल्याला इथे हा कापड जो आहे फिरवून व्यवस्थित इथे कोन तयार करायचा आहे आणि त्या कोनापासून आपल्याला दुसऱ्या साईडला स्टिच करून घेत चालायचं आहे. तरी बघा, तुम्ही व्हिडिओत बघू शकता की जिथं आपला कोनाचा आकार आलेला आहे तिथे प्रॉपर आपली पायपिंगचा आकार कोनामध्येच दिसत आहे. तर अशा पद्धतीने ते दिसायला पाहिजे, त्यामुळे आपला जो प्रॉपर अँगल आहे किंवा प्रॉपर जी पायपिंगचा लुक आहे तो व्यवस्थित येतो. तर इथे इथे फायनल ही पायपिंग लावून झालेली आहे. एक्स्ट्रा थोडासा कापड ठेवून मी राहिलेली पायपिंग कट करून घेतली आहे. आता तुम्ही व्हिडिओत बघू शकता की जिथे आपण स्टिच करून घेतलं होतं त्या कोनामध्ये मी जे आहे थोडेसे कट लावून घेतलेले आहेत. नॉच तिथे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आता हे आपला फूट जो आहे तो मी डबल फूटवर ॲडजस्ट करून घेतलेला आहे. फक्त पायपिंग लावण्यासाठी आपल्याला सिंगल फूटचा वापर करायचा आहे. त्यानंतर अशा पद्धतीने प्रॉपर आपल्याला हे एक्स्ट्राचं कापड आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि बरोबर त्या कपड्याच्या कॉर्नरवर आपल्याला टीप टाकत चालायचं आहे. तर बघा, व्हिडिओत तुम्हाला दिसत आहे प्रॉपर मी राहिलेला कपडा एकसारखा मापामध्ये आतल्या साईडला ढकलत आहे आणि बरोबर कॉर्नरवर जे आहे मी टीप टाकून घेत आहे. तर ही टीप टाकताना तुम्हाला लक्ष असं द्यायचं आहे की तुम्ही स्टार्ट टू एंड जिथून स्टार्ट करता आहे तर एंड होईस्तोवर आपल्याला प्रॉपर सारख्या अंतरावर ही टीप आपली आली पाहिजे, तेव्हा कुठे आपलं ब्लाऊजचं फिनिशिंग, गळ्याची फिनिशिंग खूप प्रॉपर दिसेल. आता इथे कोणाच्या ठिकाणी बघा, मी प्रॉपर कोणापर्यंत टीप टाकून घेत आहे. तिथे नॉच मारल्यामुळे बघा व्यवस्थित आपला तिथे अँगल तयार झालेला आहे आणि त्यानंतर मी नॉचपासून बरोबर अपोजिट साईडने जो आहे सुई जो आहे आत खाली टाकून आपला अँगल फिरवून घेतलेला आहे. त्यामुळे जो आपला लीफ शेपचा आकार आहे तो खूप प्रॉपर येईल आणि व्यवस्थितरित्या पायपिंग लावूनसुद्धा तुम्ही लीफ शेपच्या आकाराच्या गळ्याची पायपिंग करू शकता.
राहिलेला कपडा आतल्या साईडला फोल्ड करून आपल्याला व्यवस्थित इथे डबल टिप टाकून किंवा लॉक करून घ्यायचं आहे. तर हे बघा, पायपिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर आलेली आहे. आपला लीफ शेपचा आकारसुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर इथे इथे आपली पायपिंग आलेली दिसत आहे. त्यानंतर इथे मी घेतली आहे गोल्डन लेस. ही लेस वापरून आपण हलकीशी डिझाईन या ब्लाऊजवर तयार करणार आहोत. तर गोल्डन लेस लावण्याच्या आधी मी इथे येलो कलरचा म्हणजे गोल्डनिश लेसवर मॅच होईल असा कलरचा दोरा इथे लावून घेतलेला आहे मशीनला. त्यामुळे फिनिशिंग प्रॉपर दिसते, कारण ब्लाऊजचा कलर आहे नेव्ही ब्लू आणि तुम्ही ती लेस त्याच दोऱ्याने जर लावाल तर ते व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून इथे मी मॅचिंग दोरा आधी लावून घेतलेला आहे. आता इथे मी राहिलेल्या भागाचा जो आहे सेंटर करून घेत आहे आणि प्रॉपर तिथे आपल्याला एक चौकोनी आकारात जी आहे ही गोल्डन लेस लावून घ्यायची आहे. तर तुम्ही आधी मार्किंग करून घेतली तर आपल्याला लेस लावताना प्रॉब्लेम येत नाही आणि व्यवस्थितरित्या जशा आकारात आपल्याला हवी आहे तशा आकारातच आपली ही लेस जी आहे ती लावून होते. तर हे बघा, जेवढा हा भाग आहे आपला पाठीचा राहिलेला त्याचा सेंटर करून घेतला आहे आणि तो सेंटरचा जेवढा भाग म्हणजे दोन पार्ट आपण केले आहे सेम तेवढाच माप इथे मी टाकून घेतला आहे आणि ते प्रॉपर असा चौकोन ड्रॉ करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने ही लेस लावताना आपल्याला या ड्रॉ केलेल्या भागाचा वापर होणार आहे. तर स्टार्टिंगचं पोर्शन थोडंसं आतल्या साईडला फोल्ड केला आहे मी लेसचं आणि ही लेस जी आहे मी इथे लावायला स्टार्ट केली आहे. तर पायपिंग केलेली असल्यामुळे दोन पॉईंट आपल्याला जागा सोडायची आहे ब्लाऊजला लेस लावताना. हलकी अगदी थोडीशी जागा सोडून आपल्याला साईडला ही लेस जी आहे ती लावत चालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता प्रॉपर थोडी थोडी लेस ठेवूनच मी टिप टाकून घेत आहे. अगदी खूप जास्त पण लेस ठेवून आपल्याला टिप टाकत चालायचं नाहीये, त्यामुळे थोडीसुद्धा लेस कमी जास्त मागपुढं सरली तर गळ्याचा आकार किंवा फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही म्हणून. तर इथे तुम्ही व्हिडिओत बघू शकता आता हा लीफ शेपच्या आकारापर्यंत आपली लेस लावून झालेली आहे. तर तोच आकार आपल्याला खालच्या साईडला स्ट्रेट घ्यायचा आहे आणि तिथे थोडीशी जी आहे लेस एकावर एक ओव्हरलॅप करून अँगल तयार करायचा आहे आणि सुई खाली टाकून आपल्याला तो कापडा फिरवून घ्यायचा आहे आणि पुन्हा स्ट्रेट घेऊन आपल्याला ही लेस स्टिच करून घ्यायची आहे. सेम तसाच इथं अँगल बघा मी तयार केला आहे, एकावर एक ओव्हरलॅप करून लेस थोडीशी पुन्हा तिथं स्ट्रेट शिलाई टाकून घ्यायची आहे. सुई खालच्या भागात टाकून मग कपडा जो आहे आपल्याला फिरवायचा आहे. एकदा मी इथे पुन्हा मोजून घेत आहे की आपलं अंतर जे आहे ते प्रॉपर येत आहे का नाही. सेम प्रोसिजरने लेस एकावर एक ओव्हरलॅप करून अँगल तयार करून टिप टाकून घ्यायची आहे. तर व्हिडिओत तुम्ही बघू शकता अगदी सुंदररित्या आपला हा जो चौकोन आहे लेसचा तो तयार झालेला आहे आणि इथे Simple नेक डिझाईनला सुद्धा थोडासा हेवी लुक आपला इथे आलेला आहे.
तर अशा पद्धतीने लेसचा वापर करून तुम्ही अगदी सिंपल, या ब्लाऊजला काहीही बॉर्डर वगैरे काही नव्हती, त्यामुळे अशा पद्धतीने लेसचा वापर करून थोडासा डिझायनर लुक देण्याचा प्रयत्न मी इथे केलेला आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून कुठल्या पद्धतीचे ब्लाउजेस डिझाईन्स तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की तशा पद्धतीचे ब्लाऊज डिझाईन्स तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करीन. तर ते फायनली लेस आपली पूर्ण लावून झालेली आहे. लास्टला मी इथे बटन टाकून घेतलेलं आहे या स्क्वेअरच्यामध्ये. लास्टला मी या ब्लाऊजचा फायनल लुकचा व्हिडिओ जो आहे तो दाखवलेला आहे. तर ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून प्लीज नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. भेटूया अशाच एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप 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 धन्यवाद.